हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे सगळे, झालं का जेवण? खूपच ऊन झालेलं आहे. तेव्हा मी आले टेरेसवर लाईव्ह घ्यायला आले होते जरा. तिथे खाली मुलं लई मस्ती करत होती, तर मग म्हटलं चला टेरेसवर जरा जिन्यामध्ये बसून लाईव्ह घ्यावी आणि मग लाईव्ह घेतली. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढू. लय ऊन झाले बघा, ऊन आहे आमचे राजहंस. ऊन लागते तर बघ कशी सावली. तेव्हा माझा आवाज आला की बाहेर आले, ओरडायला लागले. बघ कशी सावलीला बसले होते उन्हाचे आणि आता माझा आवाज ऐकला की लगेच पळत. दिसतात ते का तुम्हाला? हां, दिसतात ते. माझा आवाज ऐकला की लगेच आले. त्यांना वाटलं काय नाही का खायला टाकायला आले का आई, कारण त्यांना खायलाच टाकायला येते ना वर टेरेसवर. म्हणून आवाज तो दरवाजाचा आवाज आला की येतात बाहेर. उन्हाची तेवढे त्यांना सावली केली बसायला थोडीशी. इथं पण असती सकाळी ते खायला, इथं सावली असती त्यांना सकाळची एक दीड वाजेपर्यंत सावली असती. नंतर मग तिथं जातात ते. असं ते भावाने असं नाही का भिंतीवर तर तसं छोटंसं पत्र टाकलं आणि मग त्यांना सावली केली तर बसतात. आणि ती बदामाची पण सावली असते ना, बदामाचं झाड आहे ते, त्याची पण सावली असते दुपारी दोन अडीचपर्यंत, म्हणजे दोनपर्यंत तर असते इथपर्यंत. आता गेली तर जास्त काही सावली पण त्यांना काही तिथं करते, तेवढी बास होती त्यांना दोघांना. कोंबड्या पण असायच्या तिथं पहिले, पण ते कोंबड्या काय हे राजहंस त्यांना कोंबड्यांना मारायचे, त्याच्यामुळं कोंबड्यांना ते दोन होत्या मोठ्या, त्या इथंच बसायच्या ना झाडावर. आता खाली ठेवल्यात आता, त्यातली एक मेली पण उन्हामुळं. हा ना, आता काही टेरेसवर जास्त राजहंस असल्यामुळं काही करता येत नाही, टेरेसवर कोण जास्त येत पण नाही, कारण आता ते राजहंस आहेत ना लहान होते ना तेव्हा काय करत नव्हते, कारण झाले त्यांना एक दीड वर्षापूर्वी आणले, लहान होते ना तेव्हा काय नव्हते करत ते. पण आता ते कसे चावत नाहीत म्हणजे, पण अंगावर येतात, पोरं बिरं घाबरतात, खायला टाकायला लागलं की अंगावर येतात असे. मी बसले होते इथं बघा, सावलीला जराशी बसले होते. हे बघा इथं बसलेले मुलं लय गोंधळ करतात घरामध्ये, त्याच्यामुळं व्हिडिओ तर काय आता काढायला रेसिपीचा याचा काय तसं वेळच नाही, टाईमही भेटत रेसिपीची टाकायची. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब पण करा.
कसे वाटतात आमचे व्हिडिओ? शॉर्ट व्हिडिओ बघत जा आमचे, लॉंग व्हिडिओ पण बघत जा. फर्स्ट टाईम वाढवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मुलं वरडायला लागली खाली, मम्मी काय करते. चला बाय, भेटूया संध्याकाळी, व्हिडिओ काढू बघू.